भवानी.
जय शिवाजी.
माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांचा लक्ष्मणभाई जनार्दन तांडेल साहेब आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, आपण पाहता prabhavshalinews. तर आज आपण बघताय की शिवसेना शिंदे गटात आज पदनियुक्ती सध्या होते आणि आपण बघताय की एकंदरीत मोठी संख्येत इथे युवा सध्या पोहोचलेले आहेत आणि आज त्यांची पदनियुक्ती सध्या इथे होताना आपल्याला थेट दिसते.
तरी गोष्टाच्या बाहेर करूया का आपण? बाहेर सगळे तुम्ही या ना, बरं पडतं. या तुम्ही या. ये जीत कुठे?
जी जी जी.
ये. आणखी कोण आहे तुमचे? बोलव लोकांना. तुमचे कोण आहे बोलव. ठराविक पर्यंत बोलून घे.
या ना, बाहेरच घेऊया, बाहेरच घेऊया.
चलो रोलिंग दे देंगे, माइक दे दो, माइक.
हा, बोलो बोलो, सर्वांना बोलो.
लगाओ ना माइक, माइक लगा के रख दो. फिरोज भाई पकड़ो जरा.
बसून घे, बैठ उभे.
हाँ, एक मिनट, चलो एक मिनट माइक. हा साहेब, काय सांगाल, गटामध्ये प्रवेश करतायत, काय सांगाल?
तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, शिंदे साहेबांचं काम खूप भारी आहे. आज आपण बघतो का एक व्यक्ती जेव्हापासून मुख्यमंत्री बनला तेव्हा 18 तास कंप्लीट तो काम करतोय, 18 ते 20 तास. आणि आज मुख्यमंत्री नसताना, उपमुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांची कामं खूप जोराजोरात चाललीत. आणि हेच प्रत्येक शिवसैनिक असतील किंवा दुसऱ्या पक्षाचे लोक असतील, ते एकदम आकर्षित होतात का यामुळे शिंदे गटामध्ये यासाठी उपस्थित होतात ते लोक.
ज्या प्रकारे आता जी जबाबदारी आपण या युवकांना दिलेली आहे, कशा प्रकारे हे जी जिम्मेदारी आहे ती पेलवतील आणि समाजात जे अनेक गोष्टी आहेत त्याला कुठेतरी पुढे जातील?
शिवसेना भारतीय कामगार संघटनेमध्ये या युवकांनी प्रवेश केलेला आहे आणि आमचं मूळ काम आहे का शिवसेना भारतीय कामगार संघटना. कामगार संघटना म्हणजे एखाद्या गरिबाला ज्याच्यावर अन्याय होतो त्याला न्याय देण्या, न्याय हक्कासाठी लढणारी ही संघटना आहे. आणि त्यासाठी आमच्याकडे जे येणारे पोरं आहेत त्यांना चांगलंच कामाचं नॉलेज आहे आणि त्या दरम्यान त्यांचे कामं चांगले होतात आणि त्याचबरोबर आमचे नाव पुढे चाललेले आहे. शिंदे साहेबांच्या पाठीला पाठ देऊन आम्ही कामं एकदम जोशाने चालू करतो.
आज कुठले पद सध्या देण्यात आलेले आहे?
आज चेंबूर अध्यक्ष म्हणून एक दिलेला आहे सौरभ यांना आणि उप चेंबूर अध्यक्ष म्हणून दिलेला आहे हर्ष म्हणून यांना दिलेले आहे आम्ही. आणखी बरेचसे पदे आहेत असे आम्ही आज चालू केलेले आहेत. द्यायचं मध्यंतरी थांबलं होतं परंतु पूर्ण चालू केलेले ही कामं. आणि पुढे तुम्हाला माहिती आहे नगरसेवकचे इलेक्शन आहे, त्याच्यामध्ये अगदी चांगला जोश देऊन आम्ही आमचे जेवढे शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत त्यांना जिंकून आम्ही आणणार.
तर आपल्यासोबत आज ज्यांना पदनियुक्ती देण्यात आलेली, आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय की ही जी जिम्मेदारी त्यांना देण्यात आलेली आहे, युवा आहेत, कशा प्रकारे सध्या ते आता समाजामध्ये काम करणार आहेत, पण थोडक्यात त्यांच्याकडनंही जाणून घेतोय. काय सांगाल, आज जी जिम्मेदारी देण्यात आलेली, आता कसं तुम्ही पाहता याला आणि पुढे कसं काम करणार आहात?
जे काय गरिबांवर अत्याचार होतो किंवा कोणाचं कोण काम करत नाही त्याला आम्ही सहकार्य करू आणि जे मुलं असे फिरतात वगैरे त्यांना आम्ही कामं देऊ, सर्वांना सहकार्य करू.
नक्की. काय सांगशील तू, हे जिम्मेदारी जी दिली आहे आता कसं काम करणार आहेत तुम्ही?
पहिलं तर तांडेल साहेबांचा खूप आभार की आम्हाला हे पद भेटलंय आणि चेंबूरच्या विकासासाठी आम्ही काम करणार आहोत. मेन जे आपलं टार्गेट असेल ते तेच असेल, चेंबूरच्या विकासासाठी आम्ही काम करणार आहेत आणि बघून अजून जेवढी पण कामं आहेत ते घेऊ हातात.
युवकांना संगती घेणार आहेत का आपण?
हा, सगळं करू हळूहळू. आता आत्ताशी पद घेतलं, मग आत्ताशी बोलण्यात काय नाही, पण करून दाखवू.
नक्की. तर नक्कीच तर आपण बघितलं की बोलण्यात काही नाहीये, तर आम्ही कामाच्या माध्यमातून करून दाखवू, कारण की शिंदे साहेबांच्या शिकवणानुसारच कुठेतरी शिंदे साहेबांना पाहता आज हे मुलं जे युवा आहेत कुठेतरी पुढे आलेले आहेत आणि त्यांना एक प्रेरणा कुठेतरी भेटलेली आहे. तर नक्कीच समाजामध्ये एक नवीन चित्र बघायला भेटेल. असे युवा जर पुढे आले तर नक्कीच अजून पक्षाची ताकद वाढेल असं आपल्याला पाहायला भेटतं. आणि बाहेरही जर मी तुम्हाला दाखवलं तर मोठ्या संख्येत आज युवा इथे सध्या पोहोचले आणि त्यांचाही पक्षप्रवेश सध्या इथे होतोय. त्यांनाही पद देण्यासाठी एकंदरीत एक इथे आपल्याला गर्दी बघायला भेटते. आपण बघू शकता की सकाळपासूनच इथे सध्या हे युवा इथे सध्या उभे आहेत आणि एकंदरीत ज्या प्रकारे जे युवांमध्ये जो उत्साह आपल्याला पाहायला भेटतोय तो नक्कीच आपल्याला बघायला भेटतोय. कारण की ज्या प्रकारे इथे शिवसेना शिंदे गटाचं हे जनसंपर्क कार्यालय आणि आज तिथेच कुठेतरी पदनियुक्ती सध्या करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येत आपण बघू शकता युवा इथे पोहोचलेले आहेत. युवांमध्ये जी प्रेरणा आपल्याला बघायला भेटते.
तर नक्कीच इथे फटाकड्याच्या ह्याच्यामध्येच आज हे पक्ष प्रवेश सध्या आपण बघताय की जोरशोरात हे आज युवा या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे शिंदे गटामध्ये. तर नक्कीच आता पुढे कसं काम असेल, समाजासाठी कशा प्रकारे काम युवकांच्या माध्यमातून केलं जाईल, कारण की एकीकडे बेरोजगारी वाढत चाललेली आहे, एकीकडे रोजगार नाहीयेत, युवा कुठेतरी डिप्रेशनमध्ये दिसत आहेत, युवा कुठेतरी नशेच्या अधीन आपल्याला बघायला भेटतायत. तर आता ही जिम्मेदारी ज्या युवांना देण्यात आलेली आहे तर ही कशा प्रकारे पेलवतायत आणि कशा प्रकारे युवांना जोडतायत हे पाहणं आता महत्वाचं राहील. तर नक्कीच आपण थेट तुमच्याशी लाईव्ह जोडलेलो आहोत. तर आपल्याला या संदर्भात काय वाटतंय, या युवकांच्या संदर्भात काय वाटतंय? युवकांनी पुढे येणं फारच गरजेचं आहे, काळाची गरज आहे सध्या पाहता. तर नक्कीच पुढेही आता ह्याच जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून आता पुढचं वाटचाल आणि पुढचे कामं आता इथून सुरुवात होणार आहे. तर नक्कीच आपण ही बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news. Okay.